रामकृष्ण हरी. तर पाहू शकता, आज आम्ही मुलासाठी बनवलेली आहे बाजार आमटी. तर पहिलं मी डाळ वगैरे शिजवून घेतली मुगाची तुरीची आणि परत कढई ठेवली गरम करायला. नंतर टाकलं आहे तेल. तेल जरा जास्त लागतं बाजार आमटीला. परत टाकली मोहरी. मोहरी तडतडायला लागली की परत जिरी टाकली आणि नंतर अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि ओला नारळ, सुका नारळ नव्हता माझ्याकडे म्हणून हे पूर्ण बारीक करून तेलामध्ये टाकलं आणि हे परत परतायचं. नंतर टाकला कढीपत्ता. हे पूर्ण लाल होईपर्यंत तळसून घ्यायचं आणि नंतर टाकायची कांदा टोमॅटोची पेस्ट. तर तुम्ही पाहू शकता, हे पूर्ण मी टाकलेलं आहे. पूर्ण लाल होईपर्यंत हे परतून घ्यायचं. नंतर टाकली कांदा टोमॅटोची पेस्ट आणि हे पण पूर्ण ह्याला तेल सुटेपर्यंत तळसून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता, ह्याला तेल सुटलेलं आहे. इकडे पहा, मसाले घेतलेले आहेत मी. लाल तिखट, गरम मसाला, काळं तिखट, कांदा लसूण मसाला आणि धना पावडर. हे मसाले सर्व यात मिक्स करून घ्यायचे. याच्यात थोडंसं गरम पाणी टाकलं, ह्याला पण तेल सुटेपर्यंत पूर्ण हलवून घ्यायचं. तर पाहू शकता तुम्ही, ह्याला पूर्ण तेल सुटलेलं आहे. आणि इकडे मी मूगडाळ, तूरडाळ अगोदर शिजवून घेतलेली होती. याच्यामध्ये गरम पाणी टाकून यामध्ये ओतून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता, पूर्ण डाळ मी यात ओतून घेतलेली आहे. आणि वर जर लागलं पाणी तर गार पाणी टाकायचं नाही, गरम पाणी टाकायचं, म्हणजे चव जशी आहे तशीच राहते. तर तुम्ही पाहू शकता, वरून टाकलं चवीपुरतं मीठ आणि टाकली परत कोथिंबीर. तर हे तुम्ही पण एकदा ट्राय नक्की करून पहा, खायला खूप सुंदर लागते आणि भाकरीसोबत तर एकदम अप्रतिम लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.